अथ चतुर्थोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम जय जयजी सद्गुरु स्वरूपा, अगम्य तू स्वस्वरूपा, श्रुतीही मौनावल्या बापा, वर्णू जाता तुझ लागी. सरस्वतीचे कंठमणी ते तुझ्या रूपगुणी शोधिता थकले भ्रमोनी, शब्दातीत रूप तुझे. जे संवेद्य परी अवाच्य, सर्वात्मक परिगौप्य, भोग्य असूनही अदृश्य, घनदाट सर्वांभूती वसे. तुझ्या तेज प्रकाशाने लखलखीत ब्रह्मांड तळपणे, सांडिली त्यांची कोवळी किरणे, जीवमात्रा भीतरी या. अगा आत्मरूपा नभानीला, दिससी भाससी नीलकमला, चैतन्य सौरभ दरवळला तुझा अखिल विश्वांतरी. षटचक्रातील श्रेष्ठ जाण, सहस्र कमळदल विकसित पूर्ण, समाधीची परिसीमा गहन, परमोच्च परब्रह्म आनंदरस. तैसे तुझे रूप चैतन्य सकळ देवाहुनी आगळे जाण, मिरविते अंगोपांगी चिरंतन सच्चिदानंद प्रभा. शुद्धातीत सोलीव सत्य, सरले जेथे सत्यासत्य, आनंदाची स्वर्गंगा नित्य स्वयंप्रभा होऊनी नांदते. सद्गुरूंच्या स्वरूप वर्णनी शब्द निशब्द होऊनी, पाझरती मनीचे भाव लोचनी, परीक्षावे ना बालकाला. मी अनन्य शरणांगत मागतो तव पायांची संगत, अपारा तू दाता जेथ कारे दैना करीतोसी. डोळियांना रूप दिसो, मुखी गोड नाम असो, हृदयांतरी पावले वसो, दीनदयाळा निरंतर. तुझ्या अथांगतेचा थांग कोण घेईल साचा, यादृशोसी सद्गुरो त्वं तादृशाय नमो नमः. हीच माझी वंदना जोडोनिया कर जाणा, द्यावी कथेला चालना पुण्यमयी नानांच्या. नानांचे जीवनी कसोटीयुक्त काळ होता कष्ट सोसत, माता पितरे सोडिती नानांप्रत ऐन तारुण्या भीतरी पाहा. साधकावस्थेचा संकटकाळ सांभाळी नाना सावध सकळ, गावातील यजमान सरळ येती नाना गुरूंकडे. शास्त्रीबुवांचा अधिकार विख्यात होता सर्व दूर, म्हणून सहजची त्यांचे नंतर निमंत्रिती पुत्रासीही. चालविती नाना वेदशाळा, स्वीकारिती आमंत्रणाला, यजमानाचे गृहाला आनंद होई अनिवार्य. परी विविध कार्यातले प्रयोग बीज देवता सगळे नव्हते अद्यापि अवगत झाले नवीन शास्त्रीबुवांसी या. इतर द्विज गावात असती ते मार्तंडा उणे लेखिते, येती मौज पाहण्याप्रती टवाळी कराया निरर्थक. परी मार्तंडाचे भाग्य थोर, त्यासी होते सद्गुरु बळ. आदले दिवशी निजता बाळ आळवी तसे सद्गुरुसी. देवा मज जाणे सकाळी, मी अज्ञानी मज सांभाळी, प्रयोग विधाने नाही जवळी, कैसे करू मी गुरुराया.
ऐसी विनवणी करून झोपता मंदिरी नाना जाण, मध्यरात्री स्वप्नी येऊन स्वामी सद्गुरू प्रगटती. सांगती सकळ मार्तंडाला, वदवणी घेती प्रयोगाला. आश्चर्याने चकित झाला लीन होऊनी शिष्यराणा. निर्भय झाला नित्याकरिता. यजमानगृही येऊन बैसता घडघडा झाला बोलता प्रयोग सकळ नाना गुरु. पुढे वेळोवेळी सद्गुरूंनी नानांचे स्वप्नी जाऊनी अडता संकटी सोडवूनी राखिलेसे अपत्यापरी. पाहता एकूण जीवनक्रम शांत अनासक्त वृत्ती लेऊन नाना राहती संसारी पूर्ण, अद्यापही तीच स्थिती. श्री वासुदेवानंदांचा जैसा संसार आवरला अल्पवयसा, दैवयोगे नाना गुरुही साचा मुक्त झाला तयातुनी. म्हणून त्यांचे गृहस्थ जीवन इतके शीघ्र गेले संपून की तयाची समग्र आठवण न राहावी कोणासीही. पित्या समक्ष जे घडले लग्न त्या म्हाळसाबाई पतिव्रता पूर्ण आज्ञेत पतीच्या वर्तन राहत होत्या गृही जाण. त्यांना जाहला पुत्र एक, 5 वर्षे उलटता देख आणि संपली जणू संगत यांची पती जीवनातली. शंकर नाव ठेविले मुलाचे, असता बाळक 2 वर्षांचे. म्हाळसाबाईंसी देवाघरचे आले असे आमंत्रण. सोडून लहानग्या मुलासी आई गेली प्रभूपाशी. नाना म्हणती मनासी ईश्वरेच्छा बली असी. मंदिरातले देवतार्चन, धाकट्या भावांचे शिक्षण, लहान मुलाचे संगोपन करू लागले नाना गुरु. घरात नव्हते बाई माणूस, अतिथी अभ्यागत येती दारास. सकळ सांभाळीता नानास कष्ट अति पडती पहा. सर्व आप्तांच्या आग्रहाने नाना द्वितीय विवाह जाणे संमती देती तटस्थपणे, काकी ठाऊक प्राक्तनपुरे. सन 1924 भाले नामक तराणेसी असती त्यांच्या कन्येसी विवाह झाला नानांचा. दुसऱ्या पत्नीचेही नाव म्हाळसाबाईच ठेविती सर्व, दाखवावे आदरभाव प्रथम पत्नीच्या स्मृतीसी त्या. परी नाना गुरूंची दिनचर्या चालली पूर्ववत, समजोनी माया दत्तात्रेयांच्या दिव्य पाया अनन्यनिष्ठ होते ते. गाणगापुरी श्री दत्तांची दैनंदिन पूजा अर्चा जैसी तोच परिपाठ तराण्यासी दत्त मंदिरी होता हो. पहाटे 3:30च्या समयाला उठोनी आरंभिती पूजनाला, मंगल भूपाळी गावनी दत्ताला उठविती नाना भक्तिभावे. काकडारती पहाट होता ओवाळुनी पूजना बैसता अभिषेक सांग करुनी दत्ता नैवेद्य अर्पिती माध्यान्हासी. त्रिकाल संध्या करुनी नित्याचा गायत्री जप आवरोनी नाना बैसती भोजनी होते कडक कर्मठपण. सायं संध्या झाल्यावरी प्रभूची सायं पूजा सारी करीती धुपारती साजिरी प्रेमळ वाणीने नाना गुरु. रात्री गावनी भजने अमित करुणा त्रिपदीने आळवीत शयनारती करुनी नित्य संपविती नाना दिनक्रम.
यात दुपारच्या समयी बैसती, वेदशाळी पाठ देती, निमंत्रण येता तेथ जाती आनंदाने घरोघरी. पहा, 3च वर्षांभीतरी नव्हते संसार सुख भाळी, द्वितीय लग्न केले परी पुन्हा घडले पूर्ववत. जाहली एक कन्या केवळ, आला पत्नीचा धावनी काळ, क्रूर काळाने नेला कवळ ओढून या पतिव्रतेचा. पुन्हा नानागुरु एकाकी होती हृदयात विवेकी, अलिप्तपणे विलोकी प्राक्तनाची फळे सर्व. संसारार्थ नव्हता देह, सोडोनी सर्वसामान्य प्रवाह, एरवी का असावे गेह गृहिणी विना शून्य सदा. विपत्तींचे आभाळ आले भरुनी भोवताल, होती कन्या लहान कोमल कुसुम पोरकी आई विना. परिशांत गंभीर प्रेमळ नाना झाले मायेची केवळ, सदा कडेवरी घेऊनी बाळ थोपटीती मायेने ते. आपल्या संसाराची गती उमजली त्यांना पूर्ण रीती, पुन्हा न मोहपाशाप्रती नंतर त्यांनी जवळिले कधी. घरातले बंधू दोन्ही शिकावया जाती शाळे लागुनी, मुलगा शंकर कुसुम तानी, मुले होती लहानची. घेऊनी तिला मांडीवरी नाना पूजा करीती गाभारी, कधी तिथेच देहक्रिया सारी तीच घडे वस्त्रांवरी. पुन्हा करोनिया स्नान तिला करुनी स्वच्छ पूर्ण, बैसती पूजेस अविचल मन ठेवणी आनंदे सोवळ्यात. परी कधीही ना रोषाने ना आदळणे वा मारणे, सर्व सोसोनी प्रेमळपणे वाढवित होते मुले दोन्ही. पुन्हा सर्व कर्माचरण होते त्याकाळी कडक पूर्ण, परगृही अन्नग्रहण वर्ज्य करीती नाना सदा. स्वतः सोवळ्यात बैसोनी आपुला पाक सिद्ध करोनी नैवेद्य दत्तास दाखवनी करीती नंतर भोजन पहा. मंदिर होते प्रशस्त गावातील मध्यवस्तीत, म्हणून अवघे अभ्यागत सहज उतरती दत्त मंदिरी. त्यांची अवघी भोजन सोय ठेवीती आदरे नाना सांग, कीर्तन प्रवचन चाले अखंड दत्ताच्या समोर तेव्हा. तापसी नाना तऱ्हेचे येती आश्रयार्थ मंदिराचे, विशेषतः स्वामी वासुदेवांचे अनुग्रहित सर्व येती. पुण्यवास स्वामींचा चातुर्मासात होता साचा, त्या त्या ठिकाणी जाण्याचा होता आदेश स्वामींचा त्या. त्यावेळची एक कथा सांगेन तुम्हा अद्भुत आता. एके दिनी दुपारी येता जाहला एक तापसी घरी. तो होता ब्रह्मचारी, जटाभार होता शिरी, वस्त्र एक अंगावरी, कमरेस होती लंगोटी. काही दिवसांकरिता आश्रय मंदिरी देता उपकृत होऊ सर्वथा, ऐसे बोलती नानांसी ते. आनंदाने मान्यता त्यांना देती तात्काळ पाचारुनी नाना, नाव गाव पुसती जाणा कुतूहलाने तयांना हो. वामनबुवा ब्रह्मचारी म्हणती देहास सर्व बाहेरी, आश्रम अमुचा ओंकारेश्वरी असे विख्यात तिथे सर्वा. आम्हा लागी काही न करणे, भिक्षेवरी आम्हा वर्तणे. ऐकूनी नानांनी संतोषाने दिली संमती राहावया.
2 दिवस झाले परी दोघेही आपापल्या व्यवहारी, दिवसा व सगळ्या कामाभितरी संभाषण ना झाले पुन्हा. तिसऱ्या दिवशी रात्री उभयता निजले जवळच दोघेही तत्वता. तो 3चा समय होता, येतसे जाग नानांसी. पाहती डोळे चोळून कोणी नसे जागृत जाण, परी येतो आहे ध्वनी पूर्ण ऐकावया मजलागी. शिवोहम ऐसा नाद चालला निकटची गंभीर धुंद. ऐकती नाना होऊनी मुग्ध, पाहती शेजारी आपुल्याचा. तो शांत स्तब्ध निद्रिस्त होते वामनबुवा सत्य. त्यांचे श्वासातून निघत होता ध्वनी शिवरूपी. अखंड चालला होता जप, ज्याचे नाव अजपा जप. देहातून आपोआप श्वासांसंगे वाहत असे. नाना पाहती चकित होऊनी विचार करीती आपले मनी, तापसी नसे साधा कोणी, असावा अधिकारी खचित पहा. पुसू यासी खरे काय, परी होऊनी गेला आज वेळ. पहाट प्रहर आला जवळ दैनंदिन पूजनाचा. तो दिवस तसाच गेला, आतुरता लागली चित्ताला. कधी विचारीन या देहाला रहस्य सकळ साधनेचे. त्या दिवशी रात्र होता, शयनारती सांग आटोपता. रात्री कोणी न पाहून एकांता मंदिरात जेव्हा दोघेच, धावत जाऊनी नानांनी घट्ट धरिले चरण दोन्ही. पाहता वामनबुवानी उद्गारती आश्चर्याने, अरे पंडित काय करिता, मी सामान्य अतिथी असता, चरण माझे कशास धरिता. वदती त्यास नाना गुरु, ते असो आता पाय मी न सोडणार मुळी माय, मज दावावी काही सोय, ओळखू न शकलो तुम्हा प्रती. आधी बरेच वामनबुवानी पाहिले नानांना टाकुनी, परी दृढनिश्चय पाहुनी उकलली रहस्य कृपाळूपणे. एक आमुची तुम्हा विनंती, आपुला परिचय केवळ रात्री, दिवसा मात्र आमुच्या प्रती ओळखही न दावा यत्किंचित. हा असे योगमार्ग प्रगट करिता न हो सिद्ध, एकांती करावी साधना शुद्ध, पवित्रशा मानसे हो. ते दिवशी वामनबुवानी समग्र योगगाथा निरूपणी विवरुनी कथिली विस्तारुनी त्यातील अंगोपांगांसह. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार केला कथन. ही बहिरंग साधने जाण असती अष्टांग योगामध्ये. प्राणायामानंतरी चित्तस्थैर्य साधल्यावरी अंतरंग साधनांवरी भर द्यावा साधकाने. अष्टांग योगातील साची 3 साधने अंतरंगीची, धारणा ध्यान समाधीची स्थिती सांगती वामनबुवा. महामुनी पतंजलीनी कथिला योग 8 पदांनी, तो आचरुनी ओलांडुनी जाता पुढे मग शिवस्थितीच. यमनियमांची बीजस्थिती पल्लवित प्राणायाम प्रत्याहारे निश्चिती, फुलते पुढच्या साधनांती सुफलित होई समाधीत.
पहाट होता अवचित थांबले वामनबुवा सांगता भले, परी नाना विनवती धरुनी पावले, करुनी घ्या हो माझ्या करे. कृपाळूपणे पाहुनी निश्चय, देऊ द्या तुम्हास पाथेय, जेणे घडेल मनोलय शिवरूपी तुमचा देहीच या. दुसरे दिनी दिवसा भाषण मुळी न केले नाना लागून, परी जाता लोक निघून रात्री एकांती बैसले ते. श्रोते, ऐसे दिवस 15 होते ब्रह्मचारी दत्त मंदिरा. रात्री होता 2 प्रहरा पाठ देती नानांलागी. त्यांची रीतीही अद्भुत आणि नानासम शिष्य लाभत. योगांगे झाली अवगत याच समयी सकळ सुयोगे. होता त्यांचे समाधान वदले, आम्ही परत येथून ओंकारेश्वरी येऊन अवश्य आम्हा भेटावे तेथ. पुढे अकस्मात दुसरे दिनी ब्रह्मचारी गेले निघोनी, मात्र नानांसी लागुनी राहिली सादर उत्कंठा अति. उलटता यास काही दिन येता त्यांची आठवण, तातडीने नाना जाऊन पोचले ओंकारेश्वरी पहा. भव्य गंभीर नर्मदेच्या माथ्यावरी पर्वताच्या विख्यात तिथी त्रिवेणीच्या कर्पूर गौर विराजे तिथे. त्या प्राचीन सुंदर स्थानी अनेक सिद्ध तापसी मुनी राहती आश्रम बांधुनी नर्मदेच्या अंकावरी. तेथे नाना जाऊन या मठ सर्वत्र धुंडोनिया पुसती ज्याला त्याला सदया. कुठे असते वामनबुवा ते? विष्णुपुरी, शिवपुरी, ब्रह्मपुरी, अमलेश्वरी धुंडाळली सर्व ओंकार नगरी, परी न गवसे ब्रह्मचारी. सिद्ध वामनबुवा नाम कोणी नसे इथे साधक, अथवा त्यांचा मठ अधिक येथे नसे मुळीही देखा. मग मात्र चित्तांतरी प्रकाश पडला, खरोखरी वासुदेव स्वामी चाले घरी योगगाथा द्यावयासी. बळेची घेतला ब्रह्मचारी वेश, शिष्य करिता नटला ईश. विचार करिता मनास भरते येऊ लागले हो. पक्षिणीने घास पिलासी तैसा भरविला योग मजसी. आमरण ऋणी मी चरणांसी आपल्या परब्रह्मा वासुदेवा. बाह्यता आज नानांचा थाट भासला साधाची साचा, तरी अंतर्यामी अजपा जपाचा घोष चालतो अखंड. श्रोते, तुम्ही भाग्यवंत ऐकता नाना कथामृत. बोलविती सद्गुरु कृपावंत होऊनी मजवरी करुणेनेही. श्री गजाननांच्या प्रेरणे, नाना गुरूंच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा उमलत फुलणे उत्तरोत्तर विजयमुखे. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते चतुर्थोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.